पाहुयात, राज्यामध्ये औरंगजेबावरनं राजकारण पेटलं असताना दुसरीकडे मात्र औरंगजेबाच्या कबरी संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पैसे पुरवत असल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीनं केलेला आहे. 2011 पासून आतापर्यंत 6.5 लाख रुपये दिल्या गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. औरंगजेबाच्या कबरीसाठी दिले जाणारे पैसे बंद करण्याची मागणी आता हिंदू जनजागृती समितीनं केलेली आहे. या संदर्भात हिंदू जनजागृती समितीचे सुनील घनवट यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी, पाहूयात.
औरंगजेबाच्या कबरीसाठी आहे ते केंद्रीय पुरातन विभागाच्या वतीने आहे त्या जवळपास 2011 पासून आतापर्यंत 6.5 लाख रुपये आहेत ते देण्यात आलेले आहे, असा जनजागृतीकडून आहे तो केला जातोय.
या औरंगजेबाच्या कबरीसाठी 2011 पासून जर पाहिलं तर 47,000 रुपये दिले, त्याच्यामध्ये 2011-12ला 12-13ला 80,000 रुपये दिलेत, त्याच्यानंतर पुढे पाहिलं 17-18ला 15,000 दिलेले, त्यानंतर 20-21ला 2,55,160 रुपये दिलेले आहेत आणि 2020 22-23ला 2,60,000हून अधिक रक्कम देण्यात आलेली आहे. म्हणजे आजपर्यंत जवळजवळ ह्या औरंग्याच्या कबरीच्या उदात्तीकरणासाठी 6.5 लाखाहून अधिक रुपये खर्च का करण्यात आले त्याच्यामध्ये, की जे राजराजेश्वर मंदिर आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, या ह्याला अधिकृत पद्धतीने, अन्य पद्धतीने काय विकास काम होत असतील हा वेगळा मुद्दा, परंतु माहितीच्या अधिकाराची माहिती या ठिकाणी मिळाली तर या राजराजेश्वर मंदिराला 1970 69-70 पासून एक ठराव पास करून त्या ठिकाणी मंदिराला अनुदान देण्यात आलेलं आहे. दुर्दैव आहे की ज्या औरंग्याच्या उदात्तीकरणासाठी केंद्रीय पुरातत्व खातं आत्तापर्यंत 6.5 लाख रुपये खर्च करतं, हेच केंद्रीय पुरातत्व विभाग छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मंदिरासाठी केवळ आणि केवळ वर्षाला 3,000 रुपये खर्च करतं, आता वाढवून काहीतरी 6,000 रुपये झालेलं आहे. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, म्हणजे महिन्याला 250, 300 किंवा 400 रुपये एवढाच त्याच्यामध्ये खर्च होतो. आज 250-300 रुपयात काय येतं?
व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रांतसह गणेश कवडे, Saam TV Marathi.